पोलीस स्टेशन सावंगी मेघे यांच्या वतीने आज सीखबेडा येथे वॉशआऊट मोहीम राबविण्यात आली आहे. 31st व 9 वर्षाच्या काळात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या दारू काढण्यात येत असल्याचे 30 डिसेंबरला गोपनीय माहिती प्राप्त झाली. त्यानुसार सावंगी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप कापडे व त्यांच्या टीमने सीखबेडा येथे वॉशआऊट मोहीम राबविण्यात आली. घटनास्थळावरून जवळपास 1200 लिटर कच्चा मोहा सडवा आणि 100 लिटर गावठी मोहा दारू पकडली आहे. तसेच कारवाई ठिकाणी दोन आरोपी मिळून आल्याने त्यांच्यावर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे सायंकाळी 5 वाजता दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात कळविले आहे.
पोलीस स्टेशन सावंगी मेघे यांच्या वतीने आज सिखबेडा पोलीस स्टेशन हद्दीतील सिखबेडा या ठिकाणी वॉशआउट मोहीम राबवण्यात आलेली आहे. आगामी काळात येणारे 31 डिसेंबर आणि 1 जानेवारी यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दारू अवैधरित्या काढण्याचं काम चालू असते. त्यामुळे आज गोपनीय माहिती प्राप्त करून या ठिकाणी वॉशआउट मोहीम राबवण्यात आली. त्या ठिकाणी 1200 लिटर गुळामोहाचा सडवा आणि 100 लिटर दारू मिळून आलेली आहे. दोन आरोपितांवर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. बाकी अजून काही मिळते का याचा शोध घेणे सुद्धा सुरू आहे.